रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवनाचा समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.
आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय कजवार सर, पर्यवेक्षक माननीय श्री केकान सर आणि ते उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज या सप्ताहाच्या समारोप प्रसंगी मला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी बोलावलेलं आहे. तर यामध्ये विशेष करणे आपल्या माझा जो अनुभव आहे तो आपल्याला मी विशद करणार आहे. मी एकोणीसशे आणि यामध्ये भारत सरकारचं शालेय शिक्षण विभाग आणि साक्षरता विभागाअंतर्गत ही विद्यांजली जी काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाअंतर्गत निमित्ताने मी साक्षरता अभियान हा शब्द मला त्यामध्ये आढळल्यामुळं मी एक माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. मी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जेव्हा बी ए सेकंड इयरला याच आपल्या महाविद्यालयामध्ये असताना मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत साक्षरता अभियान ही योजना सुरू होती. या योजनेमध्ये मी एक संघटक म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तेव्हापासून मला या संस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे. महाविद्यालयाच्या सेवा या साक्षरता विभागामार्फत मी संघटक म्हणून या ठिकाणी रुजू झालो. शहाऐंशी पासून पुन्हा सत्याऐंशी, शहाऐंशी सत्याऐंशी दोन वर्ष, त्यानंतर अठ्ठ्याऐंशी मध्ये मी के के एम कॉलेजमध्ये एक खारकर साहेबाच्या मदतनीस म्हणून तिथं क्लर्क म्हणून सेवेला प्रारंभ केला. त्यानंतर या आपल्या शाळेमध्ये सुद्धा मी एक वर्ष सेवा केली. त्यावेळेस मी माझं वय एकवीस वर्षाचं होतं. तेव्हा एकवीस या वर्षी मी आपल्या शाळेमध्ये माननीय अध्यक्ष साहेब, सचिव साहेब यांच्या आदेशानुसार मी शिक्षक म्हणून जॉईन झालो. संस्थेअंतर्गतच माझं बी ए झा-, बी एड झालं, एम ए केलं आणि यानंतर माझी सुरुवात शिक्षक म्हणून एक सात एकोणनव्वद मध्ये याच शकुंतला शाळेमध्ये मी रुजू झालो.
छत्तीस वर्ष सेवा झाली. बघा ना, एकविसाव्या मजल्यात.
जशी एखादी स्त्री आपल्या माहेरातून सासरी जाते आणि तिला सासरी किती सुख असेल, काही असेल तर तिला आपल्या माहेरची आठवण राहते. याप्रमाणे या शकुंतला शाळेबद्दल मला अभिमान होता आणि अभिमान आहे. माझी सुरुवातीची शाळा, माझी नोकरीची सुरुवात या ठिकाणी झाली आणि यामुळं माझं जे भविष्य आहे ते उज्ज्वल झालेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या सहकार्याच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी दोन वर्षापासून रुजू झालो. एकंदरीत त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव मध्ये मी आपल्या संस्थेच्या माध्यमिक विद्यालय देवनांद्रा या ठिकाणी त्या ठिकाणी माझी बदली झाली. एकंदरीत तिथं तीस वर्ष आणि इथं जवळपास सहा वर्ष, असे जवळपास छत्तीस वर्ष आणि हे दोन वर्ष अडोतीस वर्ष माझी सेवा झालेली आहे. मी प्रत्येक विभागामध्ये काम केलेलं आहे. आता जे काही स्पेशल विभाग झालेले आहेत, क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग, परीक्षा विभाग, शिष्यवृत्ती विभाग, वेगवेगळे विभाग आहेत. त्या प्रत्येक विभागामध्ये मी महत्वाकांक्षी आणि हिरिरीनं काम केलेलं आहे. आतापर्यंत कुठल्याही मुख्याध्यापकाची किंवा संस्था चालकाची किंवा शिक्षक स्टाफची माझ्याबद्दल तक्रार नव्हती. म्हणून संस्थेनं माझा मुलगा सुद्धा या ठिकाणी आपल्या संस्थेमध्ये घेतलेला आहे. आणि आजही मी संस्थेला आणि मग आपल्या शाळेला सहकार्य करतो आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये आता साक्षरता अभियानचं सांगतो. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जे मी साक्षरता अभियानमध्ये रुजू झालो तेव्हापासून प्राध्यापक आर डी सर कार्यक्रम अधिकारी होते आणि प्राचार्य आरबाड सर हे प्राचार्य होते. त्यांच्या सहकार्यानं, अध्यक्षांच्या सहकार्यानं मी या संस्थेमध्ये रुजू झालो आणि मला याबद्दल अभिमान आहे. आतापर्यंत मी पाचवी ते बारावी पर्यंत एकंदरीत कुठल्याही मुख्याध्यापकांनी मला एखादा एक दोन तास जास्त दिले तर मी ती कधीही टाळाटाळ केली नाही. एकंदरीत हायस्कूलचे मी तीस तास घेतले आणि अकरावी बारावीचे बावीस वर्ष एकोणीसशे सत्याऐंशी पासून एकोणीसशे दोन हजार बावीस पर्यंत वीस पर्यंत मी सत एकंदरीत बावीस वर्ष अकरावी बारावीला मोफत शिकवलं. बारा तास एक्स्ट्रा घेतले म्हणजे बेचाळीस तास घेत होते, आज घेत होतो. आज एक जर एक दोन तास जास्त झाले तर शिक्षक तक्रार करतात, पण मी कुठल्या प्रकारची तक्रार केली नाही. पाचवी ते बारावी पर्यंत मराठी हा विषय मी शिकवला आणि एकंदरीत निकाल सुद्धा स्पेशल कॉलेज सेंटर असून सुद्धा माझ्या विषयाचा निकाल पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे लागलेला आहे. आणि एकंदरीत मला एक विद्यार्थ्याबद्दल आत्मीयता आहे, परंतु पहिल्यासारखी शिस्तप्रिय शाळा राहिलेली मला दिसत नाही, कारण विद्यार्थी फार आज्ञाधारक होते. आता बरेच विद्यार्थी आहेत त्यांच्या वडिलाला मी शिकवायला होतो, ते कधीतरी डबे घेऊन येतात, रस्त्याने भेटतात, मुलं ओळख देत नाहीत. मुलाला जर समजलं की मी त्यांच्या वडिलाला बोलेल, मग मुलं मुलाला ते काहीतरी सांगतील. मुलं एवढे ढिले झालेले आहेत थोडक्यात की आईवडिलांना आईवडिलाकडे ते आईवडिलाच्या आज्ञा पाळत नाहीत आणि काही शिक्षकाच्या सुद्धा पाळत नाही. पण विद्यार्थ्यासाठी एक माझं सांगणं आहे की जे विशेष शिक्षक आहेत त्यांच्या वर्गामध्ये शांत बसा, त्यांच्या जो त्यांनी अभ्यास सांगितलेला आहे तो तुमच्या हिताचा आहे, तेही तुम्ही ऐकून घ्या आणि अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. अभ्यासाचं नियोजन करा. घरी आपल्या अभ्यासाच्या खोलीमध्ये किंवा घरी त्यामध्ये नियोजन तयार करा. नियोजनानुसार प्रत्येक दिवशी जसं आपण टाइम टेबल आहे आपला दैनंदिन, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल जसे तास आहे तसे जे वार आहेत आपले, जो वेळ आहे तो सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपलं नियोजन, दैनिक नियोजन तयार ठेवा आणि त्याच्यानुसारच अभ्यास करा. आणि विशेष
आणि अशा ह्या पोट्या लग्न झालं का?
नाही की सासू नको, एकटाच पाहिजे. आणि आमच्या इथं तसंच आहे. आमची सुनी सूनबाई हो, तिला म्हणते मी सांगते, बाई कुठं म्हणायचे लेच की आती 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 खट्या आहे. आता तुम्हाला काय सांगायचं, तिच्या एक एक कहाणी आहेत का? अगं ए सुने सुने, अगं झाड ठेव की बाई, पाऊस पडायला चांगला आणि थोडे भजे पण कर. सुने ऐकलं का ग? कशाची ऐकती? तुम्हाला म्हणून सांगते, हिला नवीन नवीन लगीन झालं, सतत नट्या पट्याचाच नाद आहे. काय ते नट्यापट्टा, एवढा लेप काय लावती, आणि सतत ते हॉटेल लालच
होय होय.
असं काय लावती, भोका भोकाचं झमकत राहती
होय.
आणि ही फॅशन आहे. आणि अशी कसली फॅशन ही म्हणावं, काय घेणं देणं आपल्याला. तुकडा खावा, थोडस इथं दुखतंय तिथं दुखतंय, दवाखान्यात नेत नाही काय नाही. नवीन नवीन लग्न झालं तेव्हा तिला काय म्हणलं, आठ दहा दिवस झाले बाई, आता अंगण बिंगण झाड थोडस. गेली की सकाळी सकाळी पाट पाट झाडायली. लोक गेला होता तांब्या घेऊन, आला तिकडून येत येत तिला बघत बघत आलाय असा. बाई ए बाई, आणि काय काऊन बोंबलायला? आणि तुला काय आपल्या इथं झाडाला काय बाई लावलीस का काय? बाई लावली कुठं? मी बघितलं होतं जाऊन तिथं अंगणात तुम्ही झाडू लावली. आणि मी म्हणलं बाई आहे का? आणि म्हणलं कोण आहे मग ती? मेल्या आठ दिवसापासून तिच्या सोबत आहेस की बायकोचं ओळख नाही का? हे त्यांचं ते नट्यापट्याचं काय ते आठ दिवस मेकअप लावून होती, आज त्याला कोण ओळखतं का नाही आई? एवढं मेकअप देत्या, मेकअप म्हणतात त्याला. त्या नट्यापट्यामध्ये ओळखायलाच नाही आली. झालं की बरं, अजून येते का ते बोलायचं लाज नाही कशाला बोला, आपणच मुखात मुखात. सुने काय का ते पोराचा, हा पाहुणे आले आपल्या शाळेचे, गावातल्या शाळेचे मुख्याध्यापक आले.
नाही ऐकतच नाही हो. तुम्हाला म्हणून सांगते, याचं झालं त्या तुमच्या मोठ्या मोठ्याचा किस्सा झाला किस्सा. आणि असं आधी आम्ही किस्से यायचं. पहिल्यांदा तिचा चुली पुढे नेलं, डब्याने आला, पहिल्यांदा चुली पुढे नेला आणि तिला म्हणला की सुने वाईट तेवढं गव्हाचं पीठ लाव चपात्याला. आली की डबा घेऊन म्हणली, हो सासूबाई लावते. पिठाचा डबा घेतला आणि आली, काढून घेतलं आणि म्हणाली, सासूबाई कुठं लावू? आता मी चिडले, आता कुठं लावतात ते पीठ? तिला म्हणलं लाव माझ्या भोयाला.
घेतलं लावलं की माझ्या.
हे आजकालच्या पोरग्याचं असं आहे. आता मिळालं तर काय, कसंही आणले उचलून मिळालं आहे का नाही?
Bye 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 bye.
आत्याबाई आत्याबाई अहो आत्याबाई बोला की. कोण सासून म्हणाले स्पीक स्पीक. काय म्हणलात तुम्ही? चहा ना देते की, थांबा थोडस. कितीदा चहा द्या, कितीदा ढोसूचा टाकता चहा, बसल्या बसल्या काय काम इकडं.
अहो थांबा, आले. काहून बोंबलतात? थोडस थांबा ना. वेट वेट, चहा देते. नमस्कार.